नमस्कार. निरूपा विक्रांतजवळ गेलेली असते आणि ती विक्रांतला म्हणते, काय आहे ना विक्रांत साहेब, त्या मीराचं दुकान बंद झालं पाहिजे. तेव्हा विक्रांत बोलतो, अहो ताई तुम्ही काळजीच करू नका, माझ्याकडे असा काही माणूस आहे ना जो दुकान बंदच पाडेल. तेव्हा मात्र निरूपा बोलते, झालं तर मग. तर इकडे मीराच्या दुकानावरती गर्दी झालेली असते, कारण मीराचं दुकान बंद करण्यासाठी तिथे एक माणूस आलेला असतो. त्यावेळेला मीराने सत्याला फोन केलेला असतो, तेव्हा सत्या खूपच घाबरतो. त्यावेळेला सत्या रवीला फोन करतो आणि बोलतो, हे असं असं झालंय म्हणून. त्याच वेळेला रवी रियाला सांगतो. रिया म्हणते, हे कसं काय शक्य आहे? मीरा वहिनीचं दुकान असं कोणीही बंद करू शकत नाही, कारण सत्यादादांनी सगळ्याच फॉर्मॅलिटी अगदी पूर्ण केल्या आहेत. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रवी बोलतो, हे सर्व काम तुझ्या वडिलांचं आहे. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज रवी काय बोलतोयस तू? त्यावेळेला लगेच रवी बोलतो, रिया मी तुला सांगितलं ना, हे सर्व काम तुझ्या डॅडचंच आहे आणि माझ्यावरती विश्वास ठेव, मी का खोटं बोलेन? कारण रिया मीरा वहिनीचं आणि सत्यादादाचं चांगलं झालेलं तुझ्या वडिलांना कधीच आवडत नाही. तुझे डॅड काही ना काहीतरी करत असतात. तेव्हा मात्र रिया बोलते, हे जर का असं असेल ना तर मग मी माझ्या डॅडला कधीच माफ करणार नाही. मला सत्यादादाचा खूप राग येतो, पण मीरा वहिनीचं मात्र कौतुक आहे, कारण तिने प्रत्येक वेळेला माझ्या प्रत्येक प्रसंगात मला मदत केली आहे. हे ऐकून रवी बोलतो, त्याच मीरा वहिनीसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. इकडे मीराचं दुकान बंद करत असतात. त्याच वेळेला रिया मोठ्याने बोलते, थांबा, हे दुकान बंद करायची गरजच नाही, कारण सगळ्या फॉर्मॅलिटी पूर्ण असताना तुम्ही असं कसं काय करता? आणि तेवढ्यात तिचं लक्ष त्या माणसावरती पडतं आणि ती बोलते, काका तुम्ही म्हणजे तुम्हाला हे सर्व डॅडनी करायला सांगितलंय. आणि रिया लगेच विक्रांतला फोन लावते आणि विक्रांतला म्हणते, डॅड तुझं जे काही चाललंय ना ते बंद कर, का तू मीरा वहिनीला त्रास देतोस? डॅड तुला हे सर्व करायची गरजच काय होती? त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया अगं तिच्या दुकानाचं ओपनिंग केलंस तू आणि त्या सत्याने तुझा अपमान केला, तुझ्या हातात चिल्लर ठेवली, चिल्लर. अगं कोण समजतो कोण तो स्वतःला, माझी मुलगी आहेस तू माझी. त्यावेळेला लगेच रिया बोलते, ते काही असलं तरी सुद्धा मीरा वहिनीचं दुकान आहे हे, आणि मीरा वहिनीला त्रास झालेला मला कधीच सहन होणार नाही. आणि हे बघा चिल्लर ठेवली नाही त्यांनी, 2000 रुपये ठेवले. आणि खरं सांगायचं तर मी ते ओपनिंगचं उद्घाटन केलं म्हणून घेतलं नाही, तर तो शगुन म्हणून घेतलाय. खरं सांगायचं तर त्यांनी प्रेमापोटी दिले म्हणून ते पैसे स्वीकारले डॅड, पण तुम्ही हे असं करायची गरज नाही. आणि तुला हे सर्व करायची गरजच काय डॅड? डॅड हे सर्व आत्ताच्या आता थांबव. त्यावेळेला लगेच विक्रांत बोलतो, रिया अगं काय बोलतेस तू? अगं त्या मीराचं जर का दुकान बंद पडलं ना तर घरात घरात तुझी खूपच कॉलर ताट होईल. तेव्हा लगेच रिया बोलते, मला असं काही नको आहे, आणखीन एक गोष्ट सांगू का डॅड, हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबलं ना तर बरं होईल, नाहीतर मला तुझ्या विरोधात पोलीस कंप्लेंट करावी लागेल की फॉर्मॅलिटी पूर्ण असताना सुद्धा तू मीरा वहिनीच्या दुकानावरती अशी माणसं पाठवलीस आणि दुकान बंद करायला लावलंस. एक स्त्री तिथे असताना तू तिच्यावरती अशी वेळ आणलीस. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, थांब मी करतो फोन. आणि त्याच वेळेला लगेच विक्रांत फोन ठेवतो आणि त्या माणसाला फोन करत म्हणतो, खोला ते दुकान, तिथे थांबायची गरजच नाही. आणि शेवटी ती सर्व माणसं तिथून गेलेली असतात. त्यावेळेला मीरा रियाला बोलते, रिया खरंच thank you. त्यावेळेला सत्या बोलतो, रिया खरं सांगू का, मला तुझा राग येत नाही, खरं तर मला तुझं कौतुकच आहे. तू माझ्याबद्दल राग राग करतेस मला कळतं, पण खरंच सांगतो रिया, तू समजतेस तेवढा वाईट नाही आहे मी. रिया प्लीज मला समजून घे. रिया मी जे काही करतो ते माझ्या बायकोसाठी करतो, मान्य आहे, पण जर का वेळ पडली ना तर तुझ्या पाठीशी सुद्धा कायम उभा राहीन मी. तू आज माझ्या बायकोच्या पाठीशी ज्या पद्धतीने उभं राहिलीस ना त्यासाठी खरंच मनापासून हात जोडून आभार मानतो तुझे. तेव्हा मात्र रियाच्या डोळ्यात पाणी येतं आणि रिया सत्याचा हात धरत म्हणते, सत्या दादा खरं सांगू, मीरा वहिनी प्रत्येक वेळेला मला म्हणत आली तू यांचा स्वभाव ओळखला नाहीयेस म्हणून तू असं बोलतेस, पण आज खऱ्याच अर्थाने सांगते मी तुमचा स्वभाव ओळखलाच नव्हता, पण आज मात्र मला तुझा स्वभाव पूर्णपणे चांगला कळाला. सत्या दादा मला कळून चुकलं की तू किती चांगला आहेस आणि मला याचं कौतुकच आहे. तेव्हा मात्र सत्या बोलतो, हो का, म्हणजे मी आधी खूपच वाईट होतो अशी तुझी शंका दूर तर झाली ना? तेव्हा लगेच रिया हसायला लागते आणि म्हणते, हो ही शंका तर माझी दूर झालीच. तेव्हा मात्र रियाला खूपच आनंद होतो. तर इकडे विक्रांत जोरात स्वतःचा मोबाईल आपटत म्हणतो, प्रत्येक वेळेला ही रिया काही ना काहीतरी अडचणी आणतेच आणि नको ते करून बसते, पण आता मात्र या रियाला मी सोडणार नाही, आता मात्र या रियाला तिची लायकी दाखवणारच. त्यावेळेला लगेच रियाची आई बोलते, पण विक्रांत तू शांत हो, अरे आपली मुलगी त्या मीराच्या किती प्रेमात आहे तुला तर माहितीच आहे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, प्रेमात? अरे प्रेमात बुडाले बुडाले, तुला कळतंय का? अरे तिने मला हे सर्व बंद करायला सांगितलं, अरे आता तर माझं काही खरंच नाही, परत घरात येऊन सुनावेल ते कमीच. त्यावेळेला लगेच रियाची आई म्हणते, विक्रांत तुला खरं सांगू का, त्या निरूपाच्या सांगण्यावरून तू असं वागायला नको होतंस, तू स्वतःचं डोकं जर का चालवलं असतंस तर बरं झालं असतं. त्यावेळेला विक्रांत तिच्या आईकडे रागाने बघत असतो. तर इकडे रवी रियाला म्हणतो, रिया खरंच आज तू तुझ्या डॅडशी ज्या पद्धतीने बोललीस, या घराच्या पाठीशी उभं राहिलीस, हे बघून मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा रिया बोलते, खरं सांगू का रवी, मी तुम्हाला खूप अल्लड वाटत असेल, तुम्ही खूप माझा रागराग करत असाल, पण रवी एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुमच्याबद्दल मनात कधीच काही वाईट घेऊन नाही आहे. मला तुमच्याबद्दल आदरच आहे. मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की माझंसुद्धा तुमच्यावरती प्रेम आहे. मी सुद्धा तुमच्याशिवाय राहू शकत नाही. माझ्या घरावरती आलेलं प्रत्येक संकट मी स्वतःवरती झेलेन, पण हे सर्व अशा प्रकारे कधीच होऊ देणार नाही. तेव्हा मात्र रियाला मोठ्यानी मीरा बोलते, हे तर मला माहिती आहे रिया, आणि खरं सांगू का रिया, मला या गोष्टीचा खूपच आनंदसुद्धा आहे. रिया, आज तू आमच्या घराच्या ज्या पाठीशी उभं राहिलीस ना, ते बघून मला खरंच तुझ्याबद्दल खूपच अभिमान वाटतो. तेव्हा रिया बोलते, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या डॅडला घाबरून राहायची गरज नाही. जर का तो चुकीचं वागत असेल तर तो चुकीचं वागतो हे समजून घेतलंच पाहिजे आणि त्याला याची शिक्षा झालीच पाहिजे. मी कधीही चुकीच्या विरोधात जाणार नाही. आणि मला या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय मीरा, की आज जी काही परिस्थिती तुझ्यावरती आलेली ती माझ्या डॅडमुळे आली होती. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना, आणि तसंही सरांचा स्वभाव आम्हाला सर्वांना माहिती आहे. रिया, पण तुझा स्वभाव खूपच मनमिळाऊ आहे, एखाद्याला प्रेमात पाडणार आहे. खरं सांगू का रिया, आमच्या रवी भाऊजींची निवड चुकली नाही बरं का. तेव्हा लगेच रिया म्हणते, मीरा तू खरंच खूप चांगली आहेस, पण एवढी भोळी राहू नकोस. उत्तरं द्यायला शिक मीरा, तुझ्या याच गोष्टीचा फायदा घेतला जातो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रियाने विक्रांतला चांगलाच धडा शिकवला का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.